आज आपण या मालिकेचा अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा भाग पाहणार आहोत. अध्याय 51 ते 60 मधील हे रहस्य तुमचं आयुष्यच बदलू शकतं. या अध्यायात भक्ताला अचानक मनात प्रकाश दिसतो, जिथे त्याचं सर्व दुःख काढून टाकणारा आतला आवाज ऐकू येतो. हा आवाज म्हणजे देवाच्या कृपेचा पहिला संकेत आणि तो म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ. भक्तांवर पडणारं मोठं संकट स्वामी अगदी सहज दूर करतात. कधी लोकांच्या माध्यमातून तर कधी परिस्थितीच बदलून घडवून आणतात. या अध्यायात एकच संदेश दिला आहे, फक्त एक ठाम विश्वास आणि देव सगळं बदलून टाकतो. कर्म करायचं हे मानवी कर्तव्य, कृपा देणं हे देवाचं काम. दोन्हीही एकत्र आल्यावर भक्तांचं संपूर्ण आयुष्य बदलतं. हे आपल्याला आपल्या स्वामींनी आपल्या आयुष्यात घडवून आणून दिलेलं चमत्कारच आहे की नाही? येथे भक्ताला अशा अनुभूती मिळतात की त्या फक्त अनुभवता येतात, सांगता येत नाहीत. देव स्वतःजवळ असल्याची जाणीव सतत होत राहते. हे अध्याय सांगतो, जिथे भक्तांचा निखळ विश्वास असतो ना, तिथे संकट येण्याआधीच देव ते दूर करतो. देव म्हणतात, अहंकार हा भक्तीचा सर्वात मोठा शत्रू आहे. तो दूर केल्याशिवाय अंतर्मनात शांतता येत नाही. भक्ती म्हणजे फक्त जप नव्हे, तर मनातून निघणारं प्रेम, सेवा आणि करुणा हेच देवाला सर्वात प्रिय असतं. जीवनात काहीही कायमचं नसतं, कायम असते ती फक्त देवाच्या कृपेची छाया. हे समजलं की भीती आपोआप नष्ट होते. आजचा हा भाग तुमचं जीवन बदलू शकतो बरं का, कारण अध्याय 51 ते 60 मध्ये स्वामींचे अंतिम दैवी संदेश आहे. म्हणून हा भाग शेवटपर्यंत नक्की ऐका आणि अनुभवा, स्वामी अजूनही जिवंत आहेत. मागील 5 भागांमध्ये आपण अत्यंत लीलांचा अनुभव घेतलेला आहे. तसंच आपण एका शक्तिमान आणि भक्तांची कृपा असलेल्या लीला ऐकणार आहोत. एका भक्ताने निराश होऊन स्वामींची प्रार्थना केली. स्वामी म्हणाले, घाबरू नकोस, तुझं कर्म माझ्या हातात आहे. क्षणात त्याचे संकट दूर होते. अत्यंत आजारी असलेल्या भक्ताला स्वामींनी फक्त हात लावला आणि तो उठून बसला. लोकांनी आश्चर्याने पाहिले, आशा आहे स्वामींची कृपा. एका कुटुंबाचं आयुष्य अडचणीत होतं. स्वामींच्या एका दृष्टीपाताने त्यांचा उद्धार झाला. स्वामी म्हणाले, भक्तांवरचं माझं रक्षण अखंड आहे. जिथे माझं नाव घेतलं जातं तिथे मी स्वतः असतो. हा स्वामींचा भक्त भक्तांच्या हृदयात प्रकाश झाला. एका भक्ताने स्वामींना मनापासून नतमस्तक होऊन सेवाभाव ठेवला आणि म्हणाले, सत्सेवकाची वाट मी सोपी करतो. त्या भक्ताला अकल्पिक यश प्राप्त झाले. स्वामी म्हणाले, पाप टाळा, सत्कर्म करा, कधीही भ्यायचं नाही, मी तुमच्या सोबतच आहे. मन शुद्ध असेल तर देव स्वतः धावत येतो. भक्ती म्हणजे फक्त शब्द नव्हे, तर ती पवित्रता आहे मनाची. अभिमान सोडा, सेवा करा, सत्याच्या मार्गावर राहा. हा मार्ग तुम्हाला माझ्यापर्यंत आणेल. स्वामी भक्तांकडे पाहून म्हणाले, माझं कार्य थांबत नाही. माझ्या नावात अनंत शक्ती आहे. भक्तांनी हाक दिली की मी धावत येतो. हा माझा अंतिम संदेश. श्रद्धा ठेवा, सत्कर्म करा, मी कायम तुमच्यासोबत आहे. जर स्वामी समर्थ महाराजांवरील तुमची श्रद्धा आजही अधिक वाढली असेल तर ही मालिका जतन करून ठेवण्यासाठी माझ्या चॅनलला Subscribe करा, कारण पुढच्या आठवड्यापासून सुरू करतोय स्वामी समर्थ चमत्कार मालिकेची नवी सिरीज. जय जय रघुवीर समर्थ, जय स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ.